काय करतोय माहित आहे का? पुसून काढतो अंग नुसतं. एवढी जागा पुसली झालं मग काय. आणि
एक बाजू झाली तुमची आता.
तुमची जर मुलगी जर हरली, माझी बायको, आणि मी जर हरलो, मी तिचा नवरा.
तर बर, तुम्ही जर हरला, बघितलं का नाही आमची जर तुम्ही जर हरला का नाही, तुम्ही जर हरला तर आमच्या मुलीबाईंच्या का नाही साड्या दोन आणायला लागतील.
हा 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 एवढंच ना?
हा
हा बघा, असं करा रामभाऊ इकडे या. साड्या धुवायच्या आहेत ना, तुम्ही साबण लावा, तुम्ही साबण लावा.
हा बर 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 चालतंय.
आपले नितीन वाघोबा आहेत का नाही,
ते ह्याच्यावर, ते डुलकीवर.
ती कुचमत्याल,
हा हा उचल त्याला
ती नुसतं कुचमत्याल. हे अर्गन मास्तर आहेत का नाही, पिळत्याल.
आर्गन मास्तर. बर,
आणि ते धनुभाऊ आहेत का नाही, ती वाळत घालत्याल.
हा हे झालं सगळ्यांचं. आणि तुम्ही काय करणार हो?
मी तिला साडी नेसावतो की
साडी
का बर?
साड्या माझे ही बोलणी ठेवले का नाही, ह्या धुवायला लागतील.
हा हा असं आहे, काय हरकत नाही.
हार जीत हार जीत पाहिजे.
अशा किती साड्या धुतल्यात आम्ही.
हा
पण बाय कसं आहे माहित आहे का, आंब्याखाली झालं पाहिजे. हा खाली वाकून येत ना,
निलेश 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 निलेश.
यायला बाई कुचलते धरून मला. आणि खाली बसून झाले पाहिजे, बसून. उद्या बारीक आता.
आज झालं काय वाघोबा? हा काय झालं?
ए तुझ्या मुरळीला म्हणाव ही हलव, ही मागलं हलव.
काय झालं? हा हलवलं असतं, हलवलं असतं त्यांनी, पण त्यांचं 4 दिवस झाले ऐकून की तिला काय करा, भांडार लावा जरा तिला, नाही तर
हा मागलं ऐकून घे की जरा. हिला दावा आणलंय का? हिला म्हणाव ही हलवायचं असलं मागचं, मागचं हलवायचं, मागचं.
मोठी दोरी काढा तिला. अहो हरवलंय ते, हरवलंय, 4 दिवस झाले.
काय म्हणताय?
हो तर हलवलं असतं तिनं, हरवलंय हरवलंय.
ह्यांचं हरवलंय. काल पेपरला आलं होतं.
पेपरला आलं
काल पेपरला यांची बातमी होती, ह्याच्या फोटो सकाट.
काय म्हणताय?
मग ऐक्य पेपर मध्ये बातमी होती ह्याच्या सकाट, ह्यांचा फोटो होता त्याच्यामध्ये.
लोकमतला. हा,
ह्यांचं नव्हतं,
त्यांचं नसेल, त्यांचं नसेल.
तुमचं नव्हतं
पेपरला फोटो तर तुमचं जाईल.
एवढं.
हा
अरे म्हणजे ह्यांचं नव्हतं, बहुतेक मला वाटतं तुमच्या घरचं असेल.
त्यांचं नव्हतं, आमच्या घरचं.
मग ते बांधा बसलेलं कुणाचं होतं?
हे पेटी मास्तरच असेल.
असं आहे का? हा चला.
ए वाघोबा, वाघोबा थांबू का?
बारीक कड कड बारीक पडतोय, कड बारीक पडतोय.
यो यो डान्स, हा डान्स कुठला आहे?
हा तुम्हाला माहित नाही, ही भुई जिलबी येते, भुई जिलबी.
कुठला आहे?
बारीक आहे
ह्या दोन मुरळीला म्हणाव घरी बांधून न्या, भुई जिलबी.
अहो ह्यांच्या तावडीत राहिली
शी, ती मुरळी म्हणते शी. हिला बोलव,
त्यांच्या तावडीत राहिली तर ते नेत्याला ना, ते वाकडूच उभा राहिले ती.
हिला काय कर हिला.
हा
हा
त्या दिवट्या भाऊजीला द्या तुमची जिलबी.
नाही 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 नाही, देवट्या भाऊजी नाही, ते खरं भक्त मंडळी देवाची. तुम्ही काय बी अभद्र बोलू नका. तुमच्या मुरळीला म्हणाव वाप जाऊन देऊ नका, वाप तोंड लाव म्हणाव मशीनला, तोंड लाव.
बघा खाली. हा हा
कारण एकदा वाप जर गेली त्या कड्याची चव जाते सगळी.
काय होतं त्याने?
तोंड लाव म्हणा मशीनला, तोंड.
मी येताना जिलबी भरपूर खाल्लेली.
भरपूर खाल्ली मग पाक खा नुसता. हा नको पाक नको. थांब जरा, थांब जरा, मी आता सांडकं टाकतो, थांब. ती आजी मारल माझी आई ती, कुणाला बी काय बोलू नको. येडी येड्या नाही तर तिपडी घाली फेकून इकडे ये. नाच कुणाला बी काय. जाऊ दे बारीक.
नाही हो, नाही हो, यो पुष्पत्री पुष्पत्री.
हा तो फुसका फ्री. आता नाच म्हणा माझ्या बरोबर.
आता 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 काय होतंय? आज नाही जमत तुम्हाला ना?
तुझा काय करा माहितीये का, घोडी असतात का घोडी?
हा
कुठली घोडी? नाचायची नाहीत, वाजाची घोडी असतात का?
मग? हा, हा, हा.
त्या घोड्यात त्याला सोडा, म्हणजे ती अशी करते. ए, उद्या मारी.
आता गावत नाही तुम्हाला, ही नाही गावत आता.
ए, बरं वाघ हरला, बरं का वाघ हरला आमचा.
हा हा हा, हरला हरला बहुतेक.